याला अकलेचे दिवाळे निघाले असं म्हणता येईल मराठवाड्यामध्ये आत्ता जो दौरा उद्धव साहेबांसोबत अंबाजत दानवेजींनी केला त्यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नाला उत्तर देताना त्यांना नाकी नऊ आले होते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महायुती भक्कमपणे सामोरं जात असताना जाणीवपूर्वक त्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे अजितदादांची आणि मुख्यमंत्र्यांची जी भेट झाली ती भेट आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात होती आणि त्या भेटी अंती साहजिक आहे राज्याचे प्रमुखाला आता उद्धव साहेब भेटत नव्हते प्रमुख असताना बाकीचे लोक त्यांना भेटायला जात होते पण आता इथे जे सी एम आहेत देवेंद्रजी हे प्रत्येकाला भेटतात त्यामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना जर भेटायला गेले असतील आणि अशा प्रकारे अकलेचे तारे जर अंबादास दानवे साहेब तोडत असतील तर मला असं वाटतं याला फारसं गांभीर्यानं घेण्याची गरज नाही त्यांना मिळालेली सूत्राची माहिती ही कोणी दिलेली आहे हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे अंबादास दानवेजींची टर्म संपत आल्यामुळं ते हवालदिल झालेले आहेत आणि स्वतः काहीतरी अस्तित्व सिद्ध करून दाखवायला त्यांची धडपड आहे मराठवाड्यामध्ये उद्या सामोरं जाताना त्यांना माहीत आहे जनता त्यांना जाब विचारेल आणि आत्ता त्यांना नुकताच तो अनुभव आलेला आहे त्या माहितीप्रमाणे पक्षाकडून एक नोटीस गेली होती त्याचं उत्तर त्यांनी काल पक्षाला दिलेलं आहे त्यांनी फक्त असं विचारलं असेल वरिष्ठांना की खुलाशाद्वारे की माझा प्रवक्ते पदावरून जे काही उचलबांगडी केल्या गे गेलेली आहे त्याचं कारण काय त्याच्यामुळं त्यांना विचारण्याचा अधिकार आहे शेवटी पक्षाच्या त्या कार्यकर्ते आहेत का पक्षाच्या पुणे जिल्ह्याच्या नेत्या पण आहेत आणि धाडाडीन कुठल्याही अन्यावर वाचा फडला ते पुढं असतात त्यांचा तो संविधानिक अधिकार आहे आता पक्षाला जर त्यांनी काही विचारलं असेल तर पक्षाचे सरचिटणीस त्या आणखी कोणतं चिन्ह दिलं तरी जनतेला ज्याला मतदान करायचं त्यालाच जनता मतदान करणार आहे काही ठिकाणी ते आमच्यासोबत युती द्यायला तयार आहेत काही ठिकाणी कार्यकर्त्यांची इच्छा आहे पण मतदार कुठं त्याचं मत देतो हे सर्वस्वी मतदार राजावर अवलंबून असतं पदाच्या यादीतून नाव नसल्यामुळे सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणात त्या गोष्टीची चर्चा झाली होती माझं आदरणीय अजितदादांसोबत बाबतीत बोलणं झालं होतं आणि मला स्टार प्रचार प्रवक्तेपदावरून का वगळण्यात आलं हे प्रश्न ज्यावेळेस तुम्ही मीडियाने विचारला त्यावेळेस त्याचं उत्तर माझ्याकडं नव्हतं आणि अर्थातच मी हे उत्तर पण दिलं की अजितदादांचा कार्यकर्ता हे पद मला त्या पदापेक्षा मोठं आहे आणि त्याच पदाची एक गरिमा ठेवण्याकरता कायम ठेवण्याकरता मी सातत्यानं प्रयत्न करत राहणार आज जी स्टार प्रचारकांची यादी आली त्यामध्ये माझं नाव मला दिसतंय याचा मला निश्चितच समाधान आहे आणि हा निर्णय अंतिम पक्षाने घेतलेला असल्यामुळं महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी, जी विचारधारा आहे ती विचारधारा प्रचार प्रसार करण्याचं काम मी नक्कीच जी पक्ष धरून आहे तो प्रत्येक आमदार खासदार आणि येणाऱ्या मंत्र्यांना येणाऱ्या लोकांना तो पत्र देतो पण त्याच्या पत्रावरून एक गोष्ट लक्षात येते की कि तो किती अस्वस्थ आहे म्हणजे त्याचं वय वाढत चाललंय योग्य वेळेत लग्न झाली पाहिजे ही साधारणपणे प्रत्येकाची इच्छा असते पण अशा प्रकारे आमदार खासदार म्हणजे त्या संबंधित व्यक्ती म्हणजे म्हणजे नाव त्यांनी गुलदस्त्यात ठेवलंय साहेबांना पत्र देताना संबंधित व्यक्तींनी मला पण पत्र दिलं होतं मला पण त्यांनी तुमची तुम्ही दत्तकच घ्या असं त्यांनी म्हटलं होतं आणि आम्हाला अंदाज आहे की त्याच व्यक्तीने हे आदरणीय पवार साहेबांना पण पत्र दिलं असेल आता लोकशाहीमध्ये कोण काय स्वतःची अक्कल पाजळून घेईल हे सांगता येत नाही आ...